या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे, गेले 26 वर्षापासून हे मैदान पारदर्शक चाललेलं आहे. कुणाची पार्सलिटी नाही, पाहुणा रावळा जवळचा सखा सोयरा कोण बघितला जात नाही आणि सगळ्याला निकाल योग्य मिळणार, कोणावरही अन्याय होणार नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण तिरकवाडी या ठिकाणी आलेलो आहे. गेले 27 वर्ष एक आगळं वेगळं गाव छोटच आहे, परंतु जबरदस्त असं गणेश फेस्टिवल म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो आणि जबरदस्त असं बैलगाडी शर्यतींचं जंगी मैदान या ठिकाणी भरलं जातं. 27 वर्षाची परंपरा आहे. कोणताही पैसा कमावण्यासाठी या ठिकाणी मैदान घेतलं जात नाही. एक जबरदस्त आणि जातीवंत असं मैदान घेतलं जातं. त्याचबरोबर अनेक वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या गावामध्ये पार पडतात. आज आपण फाटीवरती आलेलो आहे. तिरकवाडीचं दिनांक 30 तारखेला भव्य आणि दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपल्या बरोबर ग्रामस्थ मंडळी आहेत. आपण त्यांच्याकडून संपूर्ण या मैदानाविषयी, फाटीविषयी आणि होणाऱ्या संपूर्ण या कार्यक्रमाविषयी जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
हा, सर्वात प्रथम आज हे 27वां वर्ष आपलं आणि एक माझ्या मते गणेश फेस्टिवल म्हणून महाराष्ट्रात तुमचंच मैदान या भागामध्ये किंवा सातारामध्ये पहिल्यांदा होत असेल. काय मैदानाविषयी यंदाचं काय वेगळं नियोजन आहे असं?
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित श्री गणेश फेस्टिवल वर्ष 27वे. मंडळाचे अध्यक्ष आनंदराव सोनवलकर या ठिकाणी आपण आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर आमचे जे फेस्टिवलची टीम या ठिकाणी आहे, आमच्या मंडळाचे जे बैलगाडी शर्यतीचे प्रमुख बघतात ते वैभव सोनवलकर, त्याचबरोबर त्यांचे सगळं सहकार्य फेस्टिवलचे अध्यक्ष श्रीधर कदम. आपण या ठिकाणी ग्राउंड पण पाहिलेलं आहे. 27 वर्षाची अतिशय चांगली परंपरा असलेलं मैदान तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी सर्व बैलगाडी चालक मालकांना विनंती करतो की 30 तारखेला जे आपलं मैदान होणार आहे त्याची आपण ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे, ती नोंदणी आपण वेळेत करावी आणि या स्पर्धेसाठी आपण नोंदणीसाठी 1000 रुपये फी या ठिकाणी जे फलटण तालुका बैलगाडा संघटना असेल किंवा अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल त्याच्या नियमानुसार आणि शासनाच्या नियमाला अनुसरून या ठिकाणी बैलगाडीची आपण मैदान या ठिकाणी भरत आहोत. श्री गणेश केसरी भव्य ओपन बैलगाडी स्पर्धा, ओपन बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी स्पर्धा आपण भरवलेली आहे. या गणेश फेस्टिवल आमचे 7 दिवसाचा कार्यक्रम असतो. 7 दिवसामध्ये कालच त्याचं ओपनिंग झालेलं आहे. सलग 7 दिवस आणि 27 वर्ष अशी परंपरा या मैदानाला आहे. सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी येऊन गावाला आमच्या मार्गदर्शन, गावाची लोकसंख्या जरी 1000 असेल तरी 1 लाखाच्या बक्षिसानं सुरुवात झालेली ही भव्य ओपन बैलगाडी स्पर्धा आपल्यास पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कसल्याच प्रकारची पार्सलिटी या ठिकाणी होत नाही, केली जात नाही. ड्रोनद्वारे निकाल आपण घोषित करणार, स्क्रीन लावलेली असणार आहे आणि साधारण 900 फुटाचा पल्ला असलेला हा बैलगाडीचा तुम्हाला ग्राउंड पाहायला मिळतंय. त्याचबरोबर 14 फूट आपण फाटीची रुंदी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने अतिशय उत्कृष्ट मैदान. या मैदानामध्ये आपण 1 लाख रुपयाचे प्रथम बक्षीस या ठिकाणी घोषित केलेले आहे. त्याचबरोबर 71 रुपयाचे द्वितीय बक्षीस, त्याचबरोबर 51,000चे तृतीय, 31,000चे चतुर्थ बक्षीस आणि पाचवे बक्षीस 21,000, सहावे बक्षीस 11,000चे असून सातवे बक्षीस आपण आपल्या संघटनेच्या नियमानुसार आपण 10,000 रुपयाचं या ठिकाणी घोषित करतोय. सगळा पंचांचा निर्णय तो अंतिम राहणारच आहे. आणि यासाठी आपण आमच्या मंडळाने जे यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याला पत्रिका दिलेली आहे, त्या पत्रिकेवर आपण स्कॅनरच्या द्वारे आपण ऑनलाईन हे करू शकता. आपण लॉट सुद्धा आदल्या दिवशी 29 तारखेला संध्याकाळी 6ला ऑनलाईन बुकिंग बंद झाल्यानंतर लॉट आपण पाडणार आहोत. आणि कुठल्याही पद्धतीने वेगळा तुम्हाला या ठिकाणी वेगळी प्रक्रिया दिसणार. बैलांना आम्ही संरक्षणासाठी साईडने बॅरिकेड वगैरे लावण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी समालोचक म्हणून दानावडे बापू,
झेंडा पण दानावडे बापू.
सॉरी, झेंडा पंच दानावडे बापू आणि समालोचक म्हणून सुनील मोरे पेडगावकर आणि विकास जगदाळे सर यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. युट्यूबसाठी आपण STC यांना आपण या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि आपल्याला ॲम्ब्युलन्सची वगैरे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था या ठिकाणी अतिशय चोख असणार आहे. आणि हे पारंपरिक मैदान असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नक्कीच वेगळं काहीतरी बघायला मिळेल. कसल्याही प्रकारचे पासलिटी किंवा वेगळं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही.
फाटीचं अंतर किती आहे टोटल?
फाटीचं अंतर 900 फुटाचं अंतर आहे.
आणि आतल्यात पल्ला?
14 फुटाचा आहे.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा प्रथम.
मी धनंजय सोनवलकर, बैलगाडी संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका एक सदस्य.
काय तुम्ही एक तुमच्या तालुक्यातलं मैदान आहे, जवळचं मैदान आहे, या मैदानाविषयी जुन्या अनुभवानं काय सांगचाल, कसं मैदान होईल किंवा लोकांना काय आव्हान करचाल?
तिरकवाडीचं मैदान म्हटलं ना की आपलं तो म्हणजे असं लोक परका जवळचा अजिबात मोजलं जात नाही. निकाल अतिशय तंतोतंत असतात आणि टोटल मैदान पारदर्शक असते.
एकदम पारदर्शक मैदान. गेले 3 वर्ष झालं आपण बघतोय, तसं 27 वर्षाचं आहे, परंतु बंदी नंतर
हे 3 वर्ष तर अतिशय सुंदर. या ठिकाणी बैलगाडी म्हणजे नोंदणी वेटिंगला असते.
नक्कीच लोकांना काय आव्हान करचाल?
आणि सर्व बैलगाडी मालकांनी यावं. संघटनेच्या नियमाला अतिशय थोडं सुद्धा बाजू न देता हे मैदान होतं. अतिशय पारदर्शक मैदान होतं.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
मी मंडळाचा अध्यक्ष आनंदराव तुकाराम सोनवलकर.
एक तुमच्या गावात वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात. काय एक बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल की तुम्ही जास्त संख्येने तुमच्या मैदानाला नोंद करावी म्हणून?
या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे, गेले 26 वर्षापासून हे मैदान पारदर्शक चाललेलं आहे. कुणाची पार्सलिटी नाही, पाहुणा रावळा जवळचा सखा सोयरा कोण बघितला जात नाही आणि सगळ्याला निकाल योग्य मिळणार, कोणावरही अन्याय होणार नाही. आणि बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करावी हीच विनंती आमची.
धन्यवाद.
मंडळी, आपण तिरकवाडीच्या फाटीवरती आलेलो आहे आणि फाटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दरवर्षी याच फाटीवरती मैदान होत असतं आणि एक चांगली फाटी म्हणून ओळखली जाणारी फाटी आहे. दरवर्षी एक जबरदस्त असं मैदान, ओपनचं मैदान या फाटीवरती पार पडत असतंय. असं तिरकवाडी गाव आणि या तिरकवाडी गावातील हे मैदान तुम्हाला आज मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. समोर थांबायला जागा बघचाल तर तुम्ही बघू शकताय. आता आपण निकाल रेषेवरतीच उभं आहे. समोर थांबायला एवढी जागा आहे. त्या पलीकडं डांबर रोड आहे आणि दरवर्षी बैलगाडी मालकांना माहिती आहे की या ठिकाणी मैदान होत असतं, त्यामुळं नवीन काही या मैदानाविषयी सांगण्याची गरज नाही.